महानगरपालिकेचे जे प्रभारी असतात ते अधिकारी या कार्य या कार्यालयात वेळेवर येत नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर अधिकारी वेळेवर येत नसल्यामुळे कर्मचाऱ्याच्यावर कुणाच्यावर मॉनिटरिंग राहत नाही आहे आणि मॉनिटरिंग राहत नसल्यामुळे मिरज शहरामधील आरोग्याचा प्रश्न असेल, जन्मनोंदणीचा प्रश्न असेल, घरपट्टीचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, आता ज्या आपण समस्या ऐकल्या या समस्या या तीन चार विभागाशी निगडीतच आहेत. ह्या सगळ्यात मोठं महत्त्वाचं कारण असेल की या ठिकाणी जे प्रभारी अधिकारी अधिकारी.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त व प्रशासक रविकांत अडसूळ साहेब आज मिरज विभागीय कार्यालयात भेट दिली. आपण मिरज सुधार समितीच्या वतीनं त्यांनी त्यांच्या आयुक्तपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला आणि त्याचबरोबर मिरज शहरातील अस्मितेचा प्रश्न असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात ज्या येणाऱ्या अडचणी असतील त्या संदर्भात चर्चा केल्या. या रस्त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी अजून अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. अशा ठिकाणी शाहू चौकातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची भिंत असेल, सिटी बस स्टँडची भिंत असेल किंवा एस टी आगाराची भिंत असेल, या भिंती हटवण्यासंदर्भात आम्ही त्यांची चर्चा केल्या की किमान दोन महिन्यानंतर मेचा महिना गेला तर परत पावसाळा सुरू होते आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर परत चार महिने हा काम प्रलंबित राहणार आहे. आणि यासाठी आम्ही त्यांना विनंती केली की या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घेऊन या भिंती हटवण्यासंदर्भात निर्णय घ्यावा. या भिंती हटत नसल्यामुळे त्या रस्त्याचं काम प्रलंबित राहिलेलं आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी वारंवार महानगरपालिकेकडे पाठपुरावा करतात हा रस्ता करा म्हणून, तरीसुद्धा हा रस्ता संदर्भात येणाऱ्या ज्या अतिक्रमण हटवण्यासंदर्भात विषय असेल त्या विषय लवकरात लवकर मार्गी लागणे गरजेचं आहे. सन्माननीय अडसूळ साहेब यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की या संदर्भात लवकरच एक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महानगरपालिका आणि मिरज सुधार समिती अशी संयुक्त बैठक लागण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला म्हणजे आश्वासन दिलेलं आहे.